नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग 18. मोहन जे सांगत होता ते ऐकून माधुरीचे अश्रू अनावर झाले. विकासच्याही डोळ्यात पाणी दाटून आले. मोहनचा तर आवाज कापरा झालाच होता. तुझ्या घरी पण येऊन गेलो मी. मला वाटलं तू तिची खूप जवळची मैत्रीण. तुला तरी काही सांगितले असेल तिने, कुठे आहे, काय करते ते. मोहन माधुरीकडे बघून म्हणाला. हो भाऊजी, तुम्ही घरी आलात तेव्हा कळलं की ती हरवली आहे. पण तिच्या लग्नापासून आमचा फारसा कॉन्टॅक्ट नव्हताच. BScचा रिझल्ट सांगायला फोन केला तिने, तेच तिच्याशी झालेलं शेवटचं बोलणं. तुम्हाला तेव्हा मला जास्त काही विचारताही आले नाही. एकतर तुमच्या अपघातामुळे असेल आणि किती डिस्टर्ब होते तेव्हा तुम्ही. मी एकदा तिच्या काकूकडे गेलेली जान्हवीबद्दल काही कळले का हे विचारायला. पण ती बाई म्हणजे तर विचित्र नमुनाच आहे. वाकड्यातच बोलत होती. तिला तर आनंदच झाला असावा जान्हवी गेल्याचा, असं वाटत होतं. किती निष्ठुर असतात ना काही माणसं. स्वतःच्या मुलीबाबत असं काही झालं तर कसं वाटेल? जान्हवीबद्दल तिच्या मनात काहीच ओलावा नव्हता. माझी परत तिथे जायची हिंमतच झाली नाही. माधुरी डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाली. काका आले माझ्यासोबत तिच्या नातेवाईकांकडे चौकशी करायला, पण कुणालाच काही माहीत नव्हतं. तिच्या काकूला तिच्याबद्दल काहीच नव्हते वाटत. पण मी त्यांना तरी कसा दोष देऊ? माझ्या आईने तिच्यापेक्षा मोठी चूक केल्यावर राग तरी कुणावर काढावा काहीच कळत नव्हतं. मी मात्र या 4 वर्षात आईशी बोलणंही टाकलं आहे, मोहन म्हणाला. त्यांचीही काही बाजू असेल ना भाऊजी. बोलणं बंद केल्याने उलट दुखावतील त्या. आणि आईवर राग करणे खरंच योग्य आहे का? जान्हवीला जर हे कळलं तर तीही रागवेल तुमच्यावर, माधुरी म्हणाली. हो, पण मी खूप हतबल झालो गं. मी काहीच करू शकत नव्हतो. रात्र रात्र झोप लागत नव्हती. जान्हवी कशी असेल, कुठे असेल या विचाराने तळमळत असायचो. किती वाईट विचार यायचे मनात. आत्महत्या तर नसेल ना केली, इथपर्यंत विचार केला गं मी. म्हणतात ना, मन चिंती ते वैरीसुद्धा न चिंती, तसंच काही झालं होतं माझं, मोहन म्हणाला. मग तुम्ही लग्न केलंय का दुसरं? माधुरीने सरळ प्रश्न विचारला. नाही गं, जान्हवीशिवाय दुसऱ्या कुणाचा विचारच करू शकत नाही मी. ती परत येईल याच आशेवर एवढे दिवस काढले. पण 4 वर्ष म्हणजे फार होतात भाऊजी. तिला परत यायचं असतं तर आतापर्यंत आली असती. तुम्ही उगाच तिची वाट बघत बसू नका. आपल्या भविष्याचाही जरा विचार करा, माधुरी आपले डोळे टिपत म्हणाली. हो, महत्त्वाचं सांगायचं राहिलंच. जान्हवी डेप्युटी CEO म्हणून जॉईन झाले इथे सांगलीला. हे सांगताना मोहनच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यालायक होता.
बापरे, आणि हे आत्ता सांगताय तुम्ही? कशी आहे ती, कुठे होती? माधुरी किती एक्सायटेड होऊन विचारत होती. अगं हो हो, तेच सांगायचं आहे. मी अजून बोललो नाही तिच्याशी, म्हणजे चान्सच नाही मिळत आहे बोलायचा. खरं तर आज पूर्ण तयारीने आलो होतो, पण नाही जमलं. मॅडम बिझी असतात ना, एवढं सोपं नाही आहे आता त्यांना भेटणं, मोहन म्हणाला. बापरे, एवढ्या मोठ्या पोस्टवर गेली माझी जान्हवी, कधी तिला बघते असं झालंय मला. माधुरी, तू भेटशील का तिला? मोहनने विचारले. मी तर तिला कधी भेटते असं झालं मला, पण एवढी मोठी ऑफिसर झाली ती, ओळख देईल ना मला आता? माधुरी जरासा विचार हरवत म्हणाली. तुझी मैत्रीण आहे ना ती, कशी नाही ओळख देणार? माझी जानू असं करेल का कधी? मोहनच्या डोळ्यात तिच्याविषयीचं प्रेमच दिसत होतं. अरे वा भाऊजी, अजूनही तेवढंच प्रेम करताना जानूवर? माधुरी हसत म्हणाली. हो ग, खूप प्रेम करतो, पण तिचं लाईफ बदललं ग आता. मला ॲक्सेप्ट करेल की नाही कुणास ठाऊक. मोहनचा चेहरा पुन्हा पडला. असं का बोलता जीजू, का नाही करणार ॲक्सेप्ट? माणूस कितीही मोठा झाला तरी आपल्या जोडीदाराला विसरत नाही. तुम्ही तर तिला पुढे शिकायला मदतही केली होती. आणि मुळात जानू अशी नाहीच. तुमच्या आईच्या बोलण्यामुळे ती दुखावली गेली होती, म्हणून ती तुमच्यासमोर येत नसेल एवढंच. ती मोठ्या पोस्टवर आहे आता माझ्यापेक्षा. तिला जर चांगला लाईफ पार्टनर मिळणार असेल तर माझी काहीच हरकत नाही. तसंही माझ्यामुळे तिला खूप त्रास सहन करावा लागला ना, मोहन म्हणाला. तसं काहीही होणार नाही, ती येईल तुमच्याकडे. मी भेटते तिला. मला पत्ता सांगा तिचा, माधुरी म्हणाली. हो, हा घे, आणि मला कळव कशी आहे ती तर. हा माझा मोबाईल नंबर. चला निघूया आता, उशीर होत असेल ना तुम्हाला? नाही, असं काही नाही. छान वाटलं तुम्हाला भेटून. तसंही हिच्याकडून जान्हवीबद्दल बरेचदा ऐकलं होतं. विकास मोहनसोबत हात मिळवत बोलला. मलाही फार छान वाटलं तुम्हा दोघांना भेटून. आणि तुझ्या लग्नाची पार्टी बाकी आहे का अजून? मोहन मिश्किलपणे म्हणाला. तुम्ही दोघं एकत्र आलात की देईन मी पार्टी. तिचे बोलणे ऐकून मोहनला फारच आनंद झाला. आशेची एक किरण समोर दिसते असं वाटलं त्याला. निरोप घेऊन मोहन घरी जायला निघाला. घरी यायला त्याला 7:30 वाजले होते. काय रे, झाली का भेट? बाबा जेवायला बसताना हळूच विचारत होते. आई जेवण आणत होती. नाही बाबा, चुकामुकच झाली. मोहन काय झालं ते बाबांना सविस्तर सांगत होता. बरं, होईल भेट, नको काळजी करूस. इकडे माधुरी पण जान्हवीला भेटण्यासाठी आतुर झाली होती. तिला रविवारला भेटायला जायचं हे विकाससोबत बोलून ठरवून घेतलं होतं तिने. जान्हवीला आज घरी यायला उशीर झाला. ती येऊन सोफ्यावर बसली. तसा तिचा आजचा दिवस फारच बिझी गेलेला.
ताई, कॉफी करून आणते, तुम्ही या फ्रेश होऊन, मावशी म्हणाल्या. नको मावशी, थोड्या वेळाने जेवणच करूया, असे म्हणत जान्हवी फ्रेश व्हायला निघून गेली. तिने फ्रेश होऊन तृप्तीला फोन केला. सध्या फक्त तिची जवळची फक्त तृप्तीच होती. अगदी सख्ख्या बहिणीसारख्या मिळून राहायच्या दोघी. सर्व गोष्टी सांगायच्या एकमेकींना. दोघींचं फोनवर बोलून झालं. जान्हवी खूप बिझी असायची कामात, पण तिला आवडायचं स्वतःला कामात गुंतवून घेणं. नवीन असल्यामुळे तिला खूप काही शिकायला मिळत होतं. कामात व्यस्त असल्याने एकटेपणाही जाणवत नव्हता. भूतकाळ विसरण्याचा सारखा सारखा प्रयत्न करावा लागायचा, पण कामात असलं की जरासा विसर पडायचा. तरी पण आता मोहन असाच समोर येत राहणार म्हणजे भूतकाळ पण पिच्छा सोडणार नव्हताच. आजही तेच झालं ना. 15-20 मिनिटे का असेना, पण तो होता नजरेसमोर. पण त्याचं आसपास असणं मनाला किती उभारी देऊन जायचं, सुरक्षित वाटायचं. एकटेपणाची जाणीव होतीच, पण तो आहे असं वाटायला लागलं. आपल्या हक्काच्या व्यक्तीची खरंच किती गरज असते ना माणसाला. नाहीतर गर्दीत राहून सुद्धा एकटे असतो आपण. मावशीने जेवायला हाक मारली तशी तिच्या विचारातून ती बाहेर आली. काय बनवलंय मावशी आज जेवायला? भरलं वांगी आणि कोशिंबीर केली. आवडते ना तुम्हाला? अरे वा, छानच. पण कशाला एवढं करत असता? साधा मसाले भात किंवा खिचडी केली तरी चाललं असतं. ताई, तुम्ही एवढं काम करता, मग चांगलं जेवण कराल तेव्हाच तब्येत चांगली राहील ना? मावशी काळजीने म्हणाल्या. हो, पण तुम्हाला पण आराम नको का थोडा? मला कोणतं एवढं काम असतं, दिवसभर आरामच असतो. तुम्ही पण कधी सुट्टी घेत जा ना ताई, सारखं कामातच असता. सुट्टीच्या दिवशी पण ऑफिसला निघून जाता, अशाने तब्येत नाही का बिघडणार? मावशी काळजीने म्हणाल्या. मावशी किती काळजी करता ना माझी. माझी आई असती तर अशीच काळजी घेतली असती तिने. जान्हवीच्या डोळ्यात बोलताना पाणी आले. तिला तर साधा तिच्या आईचा चेहराही आठवत नव्हता. जुने फोटो होते तिच्याजवळ, पण त्यातूनही नीट आठवत नव्हतंच. बाबांच्या आठवणी धुसरशा आठवायच्या. किती प्रेम करायचे तिचे बाबा तिच्यावर. आज ते जिवंत असते तर तिच्या आयुष्याची एवढी फरफट झाली नसती. पण नशीब, त्याच्यासमोर कुणाला जाता आलंय का? मावशी म्हणताना ती पण दुसरी आईच असते की. पण थोडं ऐकत जा या मावशीचं, नका जीवाला जास्त दगदग करून घेत जाऊ. मावशीचे डोळे पण ओले झाले. बरं ऐकते, या रविवारी पूर्ण सुट्टी घेते. महत्त्वाचं काम असलं तरी जाणार नाही, फक्त आराम करणार. मग तर झालं. जान्हवी त्यांच्याकडे पाहून हसत म्हणाली. दोघीही गप्पा मारत जेवण करत होत्या.
जान्हवी रोज आग्रहाने मावशीला जेवायला आपल्यासोबत बसवत होती. मावशींना पण आता सवय झालेली. जेवण करून जान्हवी तिच्या रूममध्ये गेली आणि मावशी किचनमधलं आवरायला. जान्हवी बेडवर बसून एक पुस्तक वाचायला घेत होती. तिला कथा कादंबऱ्या वाचण्याची खूपच आवड. रोज अर्धा तास तरी ती वाचन करायचीच. हा वेळ तिचा स्वतःसाठी होता. बाकी तर आहेतच दिवसभर कामं. वाचन झाल्यावर पुस्तक ठेवून तिने लाईट बंद केला. डोळे मिटून झोपायचा प्रयत्न करत होती, पण दिवसभरातल्या आठवणी पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर येत होत्या. आणि सगळ्यात जास्त म्हणजे मोहनचं भेटणं. तसा तो कायम आठवणीतच असायचा, पण एवढ्यात तो जास्तच आठवायला लागला होता. जरी त्याच्यासोबत बोलता आले नसले तरी तो डोळ्यासमोर एवढा वेळ आहे हे काय कमी होतं. ती बेडवरून उठली आणि दोघांचा एक फोटो तिने बाहेर काढला. कितीतरी वेळ त्या फोटोकडे ती तशीच बघत होती. मोहनच्या चेहऱ्यावर हळूवार बोट फिरवून स्पर्शही करून पाहिला, पण फोटोच तो. मग आपल्याच वेडेपणावर ती हसत होती. मावशी म्हणतात तसं मलाही खरंच सुट्टीची गरज आहे वाटतं. एक दिवस तरी स्वतःसाठीच हवाच. या रविवारला सुट्टी घ्यायची, एक दिवस रिलॅक्स पाहिजेच, असं मनाशी ठरवतच ती झोपून गेली. तर आजचा भाग इथपर्यंतच. पुढच्या भागात बघूया माधुरी आणि जान्हवी संडेला भेटतात का. आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.